नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत कैरीची डाळ किंवा आंब्याची डाळ. तर पाहू कशी करायची. येथे मी हिरवीगार कैरी एक घेतलेली आहे. ती स्वच्छ धुवून पुसून त्याच्यावरचं साल काढून घेतलेलं आहे आणि छोट्या किसणीने किसून घेतलेला आहे. एक वाटीवर त्याचा गर झालेला आहे.
कैरीची डाळ किंवा आंबे डाळ करण्यासाठी हरभऱ्याची डाळ अर्धी वाटी भिजत घातलेली आहे मी. या वाटीनं भिजत घातली होती अर्धी वाटी, ती एक वाटी झालेली आहे भिजून, चार तास झाले. चार पाच मिरच्या घेतल्यात मी हिरव्या, कोथिंबीर एक मूठभर घेतले, आलं अर्धा इंच घेतले, लसूण पाच सहा पाकळ्या घेतल्यात, जिरे मोहरी फोडणीसाठी, कढीपत्ता पाच सहा पाणी फोडणीसाठी, साखर एक चमचाभर घेतले, हळद अर्धा चमचा, मीठ चवीनुसार घ्यायचं आहे. किसलेला गर आंब्याचा किंवा कैरीचा म्हणा तो एक वाटीभर झालेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ घालायची. नंतर हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, आलं लसूण घालायचं आहे. असा आपला गर तयार झाला आहे मिक्सरला. आपण आता हे फोडणी द्यायचं आहे. एका बाउलमध्ये मी हे आता काढते आहे. भांड्यात थोडंसं तेल घालायचं आहे. फोडणीसाठी भांडं घेतलं त्यात तेल घालायचं आहे. आपल्यावर जिरे मोहरी एक एक चमचा घालायचा आहे, कढीपत्ता घालायचा आहे, हळद घालायची आहे, चांगलं तडतडू द्यायचं आहे. गॅस बंद करायचा. ही कडकडीत फोडणी त्याच्यावर घालायची, एकसारखं करून घ्यायचं आहे. मस्त आपले आंबे हळद तयार. मस्त मस्त आपले आंबा कैरी किंवा डाळ कैरी तयार झाली. उन्हाळ्याच्या दिवसात करून बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. ही चटणी आपण भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकतो. याच्यावर थोडी कोथिंबीर घाला, छान लागते. मिक्स करायचे सर्व.
टेस्टीच लागते, तुम्ही करून बघा. आवडली तर परत कराल, इतकी सुंदर लागते. खरोखरच व्हिडिओ माझ्या आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करत चला, नवीन असाल तर सबस्क्राईब करत चला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. अशी खमंग डाळ, आंबेडाळ किंवा कैरी डाळ करून बघा.
बघताय काय, एक लाईक सबस्क्राईब करा जाता जाता.